आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. सेलूमध्ये रंगला आदर्श दांडिया महोत्सव. The Gruh dance institute Selu आयोजित आदर्श दांडिया महोत्सव आदर्श नगर सेलू. सेलू शहरामध्ये मागील तीन वर्षापासून सातत्याने चालू असलेल्या आदर्श नगरमधील आदर्श दांडिया महोत्सव हा नेहमी चर्चेत असतो. यावेळेसही नवीन थीम्स आयोजित करून दांडिया महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. या दांडिया महोत्सवाला सेलूतील महिलांचा चांगला प्रतिसाद पाहायला मिळतोय. आज या दांडिया महोत्सवाला परभणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवती जिल्हा अध्यक्ष श्री प्रेक्षाताई भांबळे यांनी दांडिया महोत्सवाला हजेरी लावली. आदर्श दांडिया महोत्सवामध्ये श्री प्रेक्षा भांबळे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आदर्श दांडिया महोत्सवतर्फे प्रेक्षाताई यांचे स्वागत करण्यात आले व महिलांचा व तरुणांचा उत्साह पाहता प्रेक्षाताई सुद्धा दांडिया खेळून सर्वांचा उत्साह वाढवला आणि दांडियाचे आयोजन अमर ठाकूर यांचे कौतुक करून आभारही मानले व यापुढे तसेच नवीन उपक्रम नेहमी राबवावे अशा सदिच्छा दिल्या.
सेलू येथे अतिशय भव्य दिव्य अशा दांडियाचं आयोजन आपले Amar sir, Tanvi ma'am, Praful sir यांनी अतिशय सुंदर याचं आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं हे आपण जे म्हणतो हे देवीचे जे नऊ दिवस असतात अतिशय सुंदर प्रसन्न वातावरण असतं आपलं सगळीकडे आणि त्याच्यामध्ये आपण वावरत सकाळपासून बघतो रात्रीपर्यंत अतिशय छान वाटतं देवीचे नऊ दिवस आणि आपण सगळेजण मिळून एन्जॉय करतो. जसं की आज मी बघते महिला भगिनी आल्यापासनं एवढा एन्जॉय, या छोट्या छोट्या चिमुकल्या मुली अतिशय सुंदर दांडियाचा आनंद घेत आहे. खरंच मी कौतुक करेल अमर सरांचं, कारण गेल्या दहा दिवसापूर्वी मी त्यांची दांडियाची प्रॅक्टिस स्वतः पाहिली. अतिशय सुंदर त्यांनी ती प्रॅक्टिस सगळ्यांकडून करून घेतली आणि आज या महिला अतिशय सुंदर परफॉर्मन्स करत आहेत दांडियाचा. हे बघून मला खरंच मनापासून खूप खूप कौतुक वाटलं. आणि खऱ्या अर्थानं आदर्श नगरच्या महिला या नावासारख्याच आदर्श म्हणून ओळखल्या जातात, हे या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सा-, सांगावंसं वाटतं, कारण खरंच आदर्श नगर हे तुमच्या सगळ्यांना सूट होते. हा हो बाबा, खऱ्या अर्थानं सेलू हे विद्येचे माहेरघर आहे आणि अर्थातच मराठवाड्यातील पुणे आहे. आज निमित्ताने मी आपल्या सर्वांना सांगू शकते, कारण आपलं सेलू शैक्षणिकदृष्ट्या पुढे, कलागुणांमध्ये सगळ्याच गोष्टीमध्ये आपलं सेलू पुढे आहे. आणि खरंच आद-, आदर्श नगरच्या या महिलांनी खूप छान असा आदर्श, जसं की एकोप्यानं राहणं, अतिशय सुंदर सगळ्यांनी परफॉर्मन्स करणं किंवा सोबत राहणं या गोष्टी, या सगळ्या क्वालिटीज मला दिसून आल्या. त्याबद्दल मी आपल्या सर्व महिला भगिनींचं पण मनापासून भरभरून असं कौतुक करते. आणि त्याचबरोबर आमच्या लिपणेताईचं पण सगळ्यांसोबत अ, एकदम मिक्सअप होणं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करणं, त्यां आपलं सगळं कौतुक मी आमच्या लिपणेताईकडून नेहमीच ऐकते. आणि या कार्यक्रमाला संयोजकांनी मला बोलावलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून खूप खूप आभार मानते व यापुढे देखील असेच कार्यक्रम हो अशी मी सदिच्छा व्यक्त करते व इथेच माझे मनोगत थांबविते. धन्यवाद.
अध्यक्ष ताईला विनंती करते की सर्व महिलांचा उत्साह वाढवा, ताईला थोडं महिला सोबत गरबा खेळा.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला सेलू तालुका अध्यक्ष सौ निर्मलाताई लिपणे व उबाळेताई ह्याही हजर होत्या. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.